Tried to leave myself behind, looking for a better place, not to stay alone. Gain our trust and you chose to break it. Asked for truth, but you only fake it. Thought you said what we had was sacred. It's all lies, all lies. I was broken and isolated.
हे तर नमस्कार मित्रांनो, हार्दिक स्वागत आहे आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ता जे आहे खरं तर सांग ठरलं तर आता स्टार्टिंग आम्ही जेवणापासूनच करत आहोत. म्हटलं राईड चालू तर केली आहे आणि एकतर एक प्रकारे असं की लेट राईड चालू केलेली आहे आम्ही. त्यासाठी घरून जेवण पण नव्हतं आलो, तर जेवणासाठी थांबलेलो आहे इथे. तर आता आम्ही आहे जवळपास संगमनेरच्या आसपास आणि आज जायचं आहे की संगमनेरमधीलच एक ठिकाण आहे, तर त्याच प्लेसला भेट द्यायची आहे. तर माझ्यासोबत आहे सागर आणि असे आम्ही दोघंच आलेलो आहे. तर मुळात आम्हाला अर्ली मॉर्निंग सुरुवात करायची होती, पण ती पॉसिबल झालं नाही. मी तर प्लेस ठरवतच होतो नेमकी कोणत्या प्लेसवरती जायचं किंवा नाही, पण मुळात ठरवलं की आजच आपण तो प्लेस कवर करूया. पुन्हा एकदा जेव्हा आपलं बाकीचा सेटअप पूर्णपणे येईल त्यावेळेस आपण पुन्हा एक नवीन प्लेसवरती ब्लॉग पूर्णपणे शूट करू. तर ठीक आहे, आत्ता आलेलो आहे संगमनेरच्या आसपास. आता बघितले, आता तसं तर जेवण करतो आम्ही आता इथे. काय जेवण मेनू तुम्हाला तर कळेलच, त्यासाठी आता थोडा वेट करतोय, बघूया. तसं तर आज सोबत सागर आहे. तर आत्ता आम्ही मागवलेलं आहे ते म्हटलं तर शेवभाजी, रोटी आणि डाळ तडका आणि राईस तडका. तर इथंच आपण जेवण करून भेटू आपण लवकरच, ठीक आहे. तर मित्रांनो आता आम्ही संगमनेरच्या थोडे पुढे आलेलो आहे, म्हणजे संगमनेर सिटीच्या पुढे. आणि इथून जो आहे घाट रोड चालू होतोय, तुम्ही बघाच कशा प्रकारे आहे. कदाचित मी मागे बालेश्वरला आलो होतो, श्री क्षेत्र बालेश्वरला, तर मुळात एवढं काही घाटबद्दल मी काय बोललो नाही, पण हा nashik Pune highway आहे. तिथंच तुम्हाला संगमनेरच्या पुढं, सिटीच्या पुढं तुम्ही गेले का
I feel nauseous, believe me. Never had a lot of shit come easy. Had to work hard, struggle just to be me. Had to rise up just so they could see me. Did what I had to do just to feed me, and what was left over I put towards my dreaming. But the only thing in life that has meaning are the things you gotta work for, believe me. Take into your hands a plan, your own hands can land your own brand. And damn, I feel like no one takes accountability. They want the credibility, convincingly unwilling to put in the hours it takes to get some power. Don't be f***ing sour, take a cold shower, scream until you're louder, work until you're prouder, and f*** all the doubters, they're just your downers. I swear to God they all let me down. I always fought just to wear the crown. I'm f***ed off at these f***ing clowns who were all taught they deserve an ounce. It's only worth it if you work for it. It's only worth it if you work for it. I won't stop till they hear me now. I won't stop till I wear the crown. Yo, let's go. I'm just telling you to fight for your dreams, but it's not what it seems. Man, it's hard to be seen when everybody wants to be king. Yeah, they all wanna ring, yeah, we all wanna be free. So show me what you got, what you bring, how you fight in the ring, how you take a fucking swing. Do you got heart, are you mean? Got some scars, got some needs, are you willing to go bleed? I swear to God they all let me
खास यासाठी थांबलो इथे. तर आत्ता जे आहे आम्ही आलेलो आहे श्री क्षेत्र बालेश्वर जे ठिकाण आहे त्याच्या थोडं पुढे पेमगिरीला, पेमगिरीच्या आसपास म्हणजे पेमगिरीच्या जवळपासच आहे. तर मुळात आम्ही का बरं इकडे आलो पेमगिरीकडे, कारण की पेमगिरीकडे पण असं एक ठिकाण आहे जे बहुतांश लोकांना माहिती नाही आहे. तर तेच या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हा सर्वांना दाखवणार आहे. आणि खास तर याच्यासाठी इथे थांबलो की आसपास बघता एवढ्या मस्त डोंगर रांगा आहे आसपास, तुम्ही बघाल तर बरेच अशा सुंदर. आणि ज्या टायमात ज्या टायमात आम्ही आलो होतो श्री क्षेत्र बालेश्वरला, त्या टायमात पाऊस नव्हता इकडे झालेला, त्यामुळे इकडचं जे वातावरण आहे एवढं काही हिरवेगार नव्हतं, निसर्गाने एकदम भरलेलं नव्हतं. पण आत्ता जे आहे, आत्ता पाऊस बऱ्याच टायमापासून येऊन गेला इकडे संगमनेरमध्ये पण. तर अशा प्रकारे इकडचं मस्त असं वातावरण आहे आणि हाच निसर्गाचा एक प्रकारे भाग की जो मला तुम्हाला दाखवायचा होता. अहमदनगर जो जिल्हा, त्यातील संगमनेर तालुक्यामधील पेमगिरी हे गाव, तिथे तुम्हाला जे आहे महाराष्ट्रातील सर्वात पसरलेलं जे आहे वडाचं वृक्ष तिथं तुम्हाला पाहायला भेटेल. तर तशा प्रकारे एक पेमगिरी आहे. पेमगिरीतील इथे वडाचे वृक्ष आहे, जे वडाचे वृक्ष इतके साधारणतः एवढे पसरलेले आहे की 3.5-3 एकरच्या आसपास ते पूर्ण वडाचे वृक्ष पसरलेले आहे. मुळात आमचा कदाचित आज प्लॅन नव्हता की आज वातावरण मोकळं होतं, म्हणजे आज कोणत्याही प्रकारे नाशिकमध्ये पण सुद्धा पाऊस नव्हता, त्यामुळे ठरवलं. आणि कदाचित आम्ही निघण्यात लेट झालो असं वाटलं मला. अर्ली मॉर्निंगला म्हणजे सकाळीच लवकर निघूया, पण आम्हाला निघता करता 11:30-12च्या आसपास टाईम झाला. तर त्यामुळे आम्ही जितक्या लवकरात लवकर पुश करण्याचा प्रयत्न केला बाईक, तोपर्यंत आम्ही डायरेक्ट तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसलंच की डायरेक्ट आम्ही जिथे जेवणासाठी स्टॉप घेतला तिथेच आम्ही ब्लॉग बनवला. त्यानंतर डायरेक्ट इथे बनवू राहिलो. आता इथून जवळपासच आहे पेमगिरी, तर बघूया आपण, तुम्हाला दाखवतो. अप्रतिम असा व्ह्यू आहे हा बघा, एकदम डोंगर डोंगर दिसू राहिला आसपास, जितके पण आहे डोंगर रांगाच्या आसपास. जिथून आम्ही आलो आहे घाटातून, जसं आपण पुणे nashik पुणे हायवे, त्याचप्रमाणे तिथून जसं आपण बालेश्वर क्षेत्रासाठी आलो, इथून पुढे तुम्हाला पूर्ण डोंगर रांगा दिसतील थेट. आणि हा माझा एक प्रकारे प्रयत्नच आहे की अशा प्रकारचे जे प्लेसेस आहे एक्सप्लोअर करणं, व्हिजिट देणं आणि नवनवीन गोष्टी तुमच्या पुढे मांडणं, ही पण एक आवड आहे माझी. पण हा जो स्पॉट आहे अगदी सुंदर आहे, अप्रतिम आहे, निशब्द आहे, कारण की या प्रकृतीचं आपण एक प्रकारे काय कौतुक करू शकतो, जे आपण डोळ्याने बघू शकतो, जे अनुभवू शकतो, तेच प्रत्यक्ष खास मजा आहे. मी आलेलो आहे ते म्हटलं तर अहमदनगर जिल्ह्यात संगमनेर तालुक्यामध्ये पेमगिरी या गावात. मुळात या गावात येण्याचा माझा उद्देश काय होतं, माझा प्रवास नेहमी नवीन नवीन ठिकाणीच असतो आणि तुम्ही दरवेळेस माझ्या ब्लॉगमध्ये तेच बघत असता की नवीन नवीन ठिकाणी माझे जे आहे प्लेसला मी व्हिजिट देत असतो. तर मुळात मी संगमनेर या अगोदर 2 वेळेस येऊन गेलेलो होतो, ते पण असंच की प्रवासाचे ठिकाण जे आहे नवनवीन ठिकाण एक्सप्लोअर करण्यासाठी. त्यातच मला स्टार्टिंगला जे आहे कुंभारकाडा भेटला. कुंभारकाडा जो मी बघितला तो खास तुम्हाला तर पावसाळ्यात धबधब्यासाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतर श्री क्षेत्र बालेश्वर जे आहे महादेवाचं एक तीर्थक्षेत्र आहे, तीर्थस्थान आहे. त्यात असं की ते पाच पांडवांनी जे आहे त्याचा जीर्णोद्धार केलेला होता. तर येथे असं आहे की येथे जे वटवृक्ष आहे, येथे जे वड झाड आहे ते खूप विस्तृत आहे, म्हणजे बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात पसरलेलं आहे. साधारणतः 3 ते 3.5 एकरमध्ये हे वटवृक्ष पसरलेलं आहे. हे वटवृक्ष एवढ्या मोठ्या प्रमाणात विस्तृत कशा प्रकारे झालं किंवा काय इथला इतिहास आहे, काय जे आहे येथील आपल्याला जे रहिवासी आहे, येथील जे पुजारी आहे, कोणी पण असो, पण त्यांचं म्हणणं असं आहे की हे वटवृक्ष जे आहे एवढ्या विस्तृत प्रमाणात वाढ याची का बरं झाली, त्यामागे पण एक कारण आहे, त्यामागे पण एक कथा आहे. मी येथे असं ऐकले की इथले जे आहे रहिवासी त्यांच्याकडून की जाकमत बाबा इथे एक प्रकारे इथले रहिवासी होते. मुळात असं की जाकमत बाबा हे एक प्रकारे गाय आणि बकऱ्या चारणारे होते. तर त्यामागे असं की आपलं गाय आणि बकरी असं चारण्यासाठी निघाले असेल, तर तेथेच इथे त्यांची एक बकरी जी आहे ती वाघाने माझ्या मते मारलेली असेल. तर त्याचा शोध घेत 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 ते इथे जवळपासच तुम्हाला एक डोंगर दिसेल, त्या डोंगराच्या गुफेमध्ये तो वाघ असेल. आणि त्यातच वेळेस त्यांना असं कळलं की त्यांची बकरी किंवा असं काही काही मेलं गेलं. तर त्यांनी शोध घेत घेत त्या गुफाच्या इकडे ते धावते झाले. आणि त्यांच्यात अशी वृत्ती की एक प्रकारे ते पैलवान असेल, मुळात त्यांना पैलवान पण सांगत होते असं सांगता, पण त्यावेळेस त्यांनी तिथे जात जात तिथे वाघ त्यांनी बघितला असेल, त्यातच त्यांची काय अशा प्रकारे झुंज झाली असेल. आणि मग ते त्या काळातल्या लोकांची जी म्हणतो ताकद आणि बलशाली म्हणजे एक प्रकारे असे की ते समोर काही पण वाघ असो नाही तर सिंह असो, झुंज देण्याची त्यांची सामर्थ्य राहतं, तेवढी ताकद असते. तर त्याच प्रकारे त्यांची झुंज होत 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 ते या ठिकाणावरती येऊन पोचले. आणि त्यांच्याबरोबर एक असं म्हणतो पाळीव, जसं आपण म्हणतो बकऱ्या आणि मेंढ्या राहतच, त्या बरोबर आपला एक पाळीव कुत्रा पण असतो. तसंच एक प्रकारे असं की ते झुंज घेत घेत वाघाशी इथपर्यंत आले आणि त्यातच असं झालं की ते अर्धजीव झाले, त्यांचा कुत्रा पण एक प्रकारे मेला गेला त्या त्या झुंजीमध्ये आणि वाघ पण असं. आणि त्यातच असं की या ठिकाणावरती येऊन पोचल्यानंतर त्या अवस्थेतच ते इथं अर्ध मरणाच्या अवस्थेतच इथं ते होते. त्यावेळेसच गावकरी एखादा आला असेल आणि त्यांनी ती स्थिती बघितली असेल, तर जाकमत बाबांनी त्यांना सांगितले की इथेच पिमगिरीमध्ये माझी एक बहीण असते, तर त्या बहिणीला जाऊन तुम्ही कळवा की माझी अशी अवस्था आहे. तर पेयचं पाणी किंवा म्हणतो हंडा बिंडा ते घेऊन बहीण धावपळत इथपर्यंत आले. आणि इथपर्यंत आल्यावरती बहिणीने अशी अवस्था बघितली भावाची की अर्ध जे आहे मरणाच्या ह्याच्यावरती आहे भाऊ, आणि त्याचबरोबर तिचे पाळलेलं ते कुत्रं असेल ते कुत्रं पण त्या अवस्थेत आणि ते वाघ पण, ते बघून अक्षरशः ती दुर्दैवी अवस्था बघून त्या बहिणीला पण रावलं गेलं आणि त्या स्थितीत तिथे भाऊ तो मृत्यू पावतो. आणि त्याच मृत्यूमध्ये एक प्रकारे बहिणीने ती अवस्था बघून तिने जो एक प्रकारे दगड जेथे असेल तो दगड तिने स्वतःच्या मस्तकावर टाकून तिचा पण स्वतःचा देहांत करून घेतला. त्यामुळे तिथूनच इथे जे असेल वटवृक्ष सुरुवातीला लावलेला, आता ते 500 किंवा 600 वर्ष अगोदरची ही कथा असेल मुळात. आणि इथे जे स्टार्टिंगला लावलेलं वटवृक्ष असेल, आता हे वटवृक्ष तिथून जी घटना घडली तेव्हापासून तिथून येथील एकही वसाहती असो किंवा गावकरी असो किंवा पर्यटक लोक इथे भेट देतात, तेथून एकही येथील वटवृक्षाचं म्हणतो एक प्रकारे मूळ फांदी पान अशा प्रकारे कुठल्याही तुटल्या गेलं नाही. आणि मुळात असं की इथले जे वटवृक्ष जर तुम्ही एक प्रकारे फांदी किंवा काही पण असो ते तोडण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला संकटाशी सामना, म्हणजे तुमच्या याच्यात आयुष्यात काही ना काही संकट दुःख येऊन जातं. तर मुळात इथल्या यांचं सांगणं आहे तेव्हापासून हे वटवृक्ष अशाच वाढत गेलेलं आहे. तर अशा प्रकारे इथला जो हा इतिहास होता किंवा जे एक प्रकारे कथा होती ती सांगण्यात आली मला, मी तेच थोडक्यात तुम्हाला माझ्या माध्यमातून मी सांगितलं. तर अशा प्रकारे होतं. तर बाकी आता तुम्हाला इथलं जे आहे आसपासचं दाखवतो परिसर, कशा प्रकारे हा वटवृक्ष पसरलेला आहे, किती जे आहे इथलं पिमगिरीतलं हे वटवृक्ष पाहून झालेलं आहे. मुळात हे 2.5 ते 3 एकरात आहे असं सांगितलेलं, पण एवढं कोण फिरतं, एवढं फिरायला पण ते स्पॉट एक्सप्लोअर करायला म्हटलं तर बराच टाईम, कारण की आसपास जे आहे मध्ये नदी पण आहे छोटीशी, पाणी इथून जे आहे पावसाचं पाणी येत राहतं. इथून तुम्ही बघितलं छोटासा धबधबा टाईप आहे, ते वाहतं पाणी चालूच असतं. आणि जेवढं शक्य झालं आम्ही तेवढं इथलं एक्सप्लोअर केलं, इथली माहिती पण जाणून घेतली. मुळात त्या प्रकारे हे वटवृक्षाची एवढे विस्कृती झाली, कशा प्रकारे वाढ झाली आणि त्यामागे कारण आणि तथ्य पण आहे, ते तथ्य पण मी तुम्हाला हे सांगितले. आणि ठीक आहे, आता जे आहे मुळात टाईम जो असेल मग ते चेक the minute, 5:30 वाजलेले आहे आणि आत्ता इथून निघायचा टाईम झालेला आहे आणि बराच टाईम झालेला आहे, कारण की आता नॉनस्टॉप जे आहे राईड होणार आहे, हे कुठेही थांबल्या जाणार नाही आहे. मी आता बघूया आपण इथून जाऊया पुढे आणि ठीक आहे, आपण नंतर भेटूयाच नवनवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये.